रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद् भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा श्लोक क्रमांक चाळीस या श्लोकामध्ये भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला काय सांगतायत? भगवंत बोलू लागले, नेहाभ्रीक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम् अप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. अर्जुना, हा निष्काम जो कर्मयोग आहे, या निष्काम कर्मयोगामध्ये आरंभित केलेल्या कुठल्याही कर्माचा नाश होत नाही. या कर्म हे कर्म करण्यात करत असताना त्या कर्मावर कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. आणि धर्माचं थोडं जरी अनुष्ठान जर झालं हे कर्म करत असताना, तर मानवाला कसल्याही कुठल्याही गोष्टीला भिण्याची आवश्यकता राहत नाही. एव्हाना मोठ्या भयापासून रक्षण असणारं त्याचं के आपोआप होत जात. निष्काम कर्म, निष्काम म्हणजे कामनाच नाही, फक्त कर्म करायचं. बघा, फार महत्वाचा सांख्य योग हा जरी असला तरी आता इथून बुद्धियोग सुद्धा या ठिकाणी सांगितलेला आहे. कर्मयोग, कर्मयोगामध्ये बुद्धीचं काय महत्व आहे, बुद्धी कशा पद्धतीने असली पाहिजे कर्म करत असताना, याच्याबद्दलचं सविस्तर चिंतन भगवंतांनी अर्जुनाला त्या ठिकाणी अर्जुनासमोर मांडलेलं आहे. माऊली ज्ञानोबारायांनी तुमच्या आमच्या समोर ठेवलेलं आहे. निष्काम जर कर्म करायला सुरुवात केली तर आपल्याला कुठल्याही फळाची अपेक्षा करायची गरज पडत नाही. त्यामुळे ते कर्म आपल्या हातून होतंय हेही आपल्याला जाणवत नाही. ते कर्म आपण करतोय याचीही जाणीव आपल्याला होत नाही. त्या कर्मापासून आपल्याला लाभ होणार आहे का हानी होणार आहे, त्यापासून आपण दुःखी होणार आहोत का त्यापासून आपल्याला सुख मिळणार आहे, याचाही विचार माणसाला कर माणसाजवळ येत नाही. का? कारण ते निष्काम कर्म, याच्यावर संकटच नाही ना. काय संकट आहे? काही मिळवायचंय, एक ध्येय जर निश्चित ठरवून आपण कर्म करत असाल तर ते ध्येय प्राप्त जर झालं तर ते आपल्याला सुख देतं, आणि ते ध्येय जर अप्राप्त झालं तर आपल्याला ते दुःखाला कारणीभूत ठरत असतं. पण निष्काम कर्म करत असताना फक्त स्वधर्म, स्वकर्तव्य या दोन गोष्टीचं का, हे दोन गोष्टीचं कर्म, या दोनच कर्माचा विचार जर आपण केला तर याच्यामधून आपल्याला सुख दुःख लाभ हानी या कुठल्याच गोष्टीचं परतफेड आपल्याला मिळत नाही.
बाकी इतर सर्व कार्यामध्ये या दोन गोष्टी परतफेडीमध्ये मिळतात. एकतरी मिळालं तर सुख मिळतं किंवा दुःख मिळतं. एकतरी झाला तर फायदा होतो, नाही तर नुकसान होतं. पण स्व स्वधर्माचं आचरण करत असताना, कर्तव्याचं आचरण करत असताना सुख दुःख हे दोन्ही गोष्टी मिळत नाही. लाभ आणि हानी या दोन्ही गोष्टी सुद्धा घडून येत नाही. का? कारण ते निष्काम कर्म आहे. म्हणून अर्जुना, तू जे काही कर्म आता मी तुला जे करायला सांगतोय, तुला जे मी युद्ध करण्यासाठी सांगतोय, वारंवार तुला म्हणू लागलोय, हे तुझं स्वधर्म आहे, हे तुझं स्वकर्तव्य आहे म्हणून मी बोलतोय. बाकी मला तुला कुठंतरी नेऊन पापाच्या ह्याच्यामध्ये लोटून द्यावं असा माझा मुळीच मानस नाही आणि तुला त्यापासून काहीही लागणार नाही. तू निष्काम कर्म करण्यासाठी प्रेरित हो. अशा प्रकारचा भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी निष्काम कर्माचा उपदेश देण्यास सुरुवात करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.